शेजारी जळगावला उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला या बहिणाबाईचं नाव दिलेलं आहे. आणि बहिणाबाई सुद्धा कोणत्याही शाळेत गेलेली नाही, कोणत्याही महाविद्यालयात गेलेली नाही, पण जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, समाज वाचण्याची दृष्टी तिच्याकडे आहे.
हम्म.
आणि म्हणून ती लिहिते की अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
हम्म. क्या बात है.
म्हणजे जीवनाचं खरं तत्वज्ञान बहिणाबाई आम्हाला सांगते की कोणत्याही शाळेमध्ये कोणत्याही महाविद्यालयात गेली नाही की चटके सोसल्याशिवाय तुम्हाला काही मिळू शकत नाही.
हम्म.
आणि हे चटके तुम्हाला सोसावे लागतील मोठं व्हायचं असेल तर, भाकर कमवायची असेल तर. आणि बहिणाबाई कोणत्याही शाळेत गेल्या नाही. आता माझ्यासमोर संख्येनं, बऱ्याच मोठ्या संख्येनं विद्यार्थिनी आमच्या प्राध्यापक भगिनी बसलेले आहेत. मी असं पाहतोय
हम्म.
की शिकली सवरलेली माणसं, सर,
हम्म.
शिकली सवरलेली माणसं जास्त अंधश्रद्धा आहे.
हम्म.
म्हणजे बागेश्वर बाबाचं जर इथं काही लागलं कथा
हम्म.
तर लाखोच्या संख्येने गर्दी होईल
हम्म. हम्म.
आणि त्यामध्ये अर्ध्या अधिक शिकलेल्या महिला तिथं तुम्हाला दिसतील. आता बहिणाबाई चौधरी शिकलेली बाई नाही, त्या अर्थानं अडाणी येते, पण ती त्यावेळी सांगते, अरे अरे ज्योतिषा माझ्या दारी नको येऊ. अडाणी बहिणाबाई काय सांगते?
अरे अरे ज्योतिषा
अरे अरे ज्योतिषा माझ्या दारी नको येऊ, माझं नशीब मला कळतं, माझा हात नको पाहू.
नको येऊ. वा वा.
म्हणजे अडाणी बहिणाबाईकडे जी दृष्टी आहे ती आमच्या शिकलेल्या भगिनीकडे आहे का, हा प्रश्न तिने स्वतःला विचारला पाहिजे.
हम्म.
म्हणजे आपल्या घरी सकाळी सकाळी वर्तमानपत्र जेव्हा येतं तेव्हा या देशामध्ये काय घडलं हे पाहण्यापेक्षा जर आम्ही पहिल्यांदा माझ्या राशीमध्ये काय लिहिलं हे पाहत असू
हम्म. हम्म.
तर 21वं शतक आणि काय आपली भरारी आणि प्रगती कोणत्या दिशेने जाणार आहे आणि काय तिचं होणार आहे, हा खूप मूलभूत आणि महत्वाचा प्रश्न आहे.
हम्म.
तिसरं नाव घेईन मी.